गणपती बाप्पा
मोरया.
मित्रांनो, आपण कोंड ओझरामध्ये आलेलो आहोत. कोंड ओझरामधील सुतारवाडीमध्ये आहोत आणि सुतार गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती आपली तयारी झालेली आहे.
मोरया.
आपला गणपती बाप्पाचा आसन पण घेतलेला आहे. पियुष रेडी आहे. मंगल मूर्ती.
मोरया.
तर मित्रांनो, आपला जेवणाची तयारी झालेली आहे आणि आज गणपती बाप्पाचा पहिला दिवस आहे आज.
गणपती पुळ्याचं दर्शन कोकण.
तर मित्रांनो बघू शकताय आपलं डेकोरेशन पूर्ण झालेलं आहे आणि आता आपण चाललोय गणपती बाप्पा आणायला. उदय पण आलेला आहे, बघू शकता. आता उदय पण आला. तू काय करतो, येतो ना? चल मग तयारी कर आणजा. चला तर मित्रांनो, आता आपण चाललोय गणपती आणायला. सर्व डेकोरेशन पण आपलं झालेलं आहे. आणि बघा इथे चिखल दिसतं बघा, जोरदार असा पाऊस पडला होता, आता पाऊस गेलेला आहे. आणि वातावरण बघू शकता कोकणातलं बघा, गणपती बाप्पाचं आज आगमन होणार आहे आणि या आगमनामध्ये निसर्गामध्ये पण एक नवीन चैतन्य निर्माण झालेलं आहे बघा. काय छान सुंदर असं हे कोकणातलं आता वातावरण आहे गणप भाद्रपद महिन्यातलं. आज सात सप्टेंबर आहे आणि आज कोकणातील सर्वात मोठा सण म्हणजे गणेश उत्सव. आपली तयारी झालेली आहे. आपला गणपती बाप्पाचा आसन पण घेतलेला आहे. पियुष रेडी आहे. चला दीदी चल. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
चला तर मित्रांनो, आता आपण चाललो गणपती बाप्पा आणायला. हे दोन गाड्या घेतल्यात आपल्या, एक पाठी एक टू व्हीलर आहे, पुढे आपली फोर व्हीलर आहे. आता आपण गणपती बाप्पा आणायला चाललोय ओझर कोंडमध्ये सुतारवाडीमध्ये. जरा बरा थोडाफार उशीर झालेला आहे आज आम्हाला. गजानना गणनायका गजवदना गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
मोरया. मोरया.
काय तुमचा आवाज तुमचा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
हा असा आवाज पाहिजे, दणका आवाज. मित्रांनो, आता आपण लेफ्ट मारून चाललो कोंड ओझऱ्यामध्ये. कोंड ओझऱ्यामध्ये सुतारवाडी आहे आणि सुतारवाडीमध्ये आपला छोटासा गणपतीचा कारखाना आहे, चित्रशाळा आहे. तिथे चाललो आपण गणपती आणायला. बघू शकता जोरदार असा पाऊस पडला होता आणि आता लगेच असं ऊन पडलेलं आहे बघा.
छान असं हे कोकणातलं वातावरण आहे आणि आज कोकणातला सर्वात मोठा असं गणेश चतुर्थीचा सण आहे. पाच ते सहा दिवस जे कोकणातलं वातावरण असणार ते छान असं चैतन्यमय असं वातावरण असणार, भक्तिमय असं हे वातावरण असणार. मंगल मूर्ती गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया. Dish T V.
गावात आणि सुंदर अशी गणपतीची मूर्ती आहे. चला, आपली मंडळी सर्व आलेली आहेत. हा माहिती आहे, तिकडे शॉर्टकट आहे, इथून याच्यावर नाही. मित्रांनो, आपण कोंड ओझरामध्ये आलेलो आहोत. कोंड ओझरामधील सुतारवाडीमध्ये आहोत आणि सुतारवाडीमध्ये जो कारखाना आहे त्या कारखान्यामध्ये आपण गणपती घेण्यासाठी आलोत मित्रांनो. चला ए कने, हा चल, काय विसरलास का तू? मग या इथून जाता, इथून जा, सीधा लगेच रस्त्यावर जा रे. सध्या तू
नारळ ह्याच्यात ठेव. मी ह्याचा गणपती घेतो. गणपती बाप्पा
मोरया मोरया असती वरती बघ.
मंगलमूर्ती. उशीर काय केला? इथं पाऊस येतो येतो.
मित्रांनो, आपली मूर्ती आहे लालबागच्या राजाची, आसनावर बसलेली आहे बघा. छान सुंदर अशी मूर्ती आहे आपली. गणपती बाप्पा
मोरया.
पाठीचा पियुष एवढा क्लोज जातो.
तू इकडे राहा, चल पाठी राहा.
अवे छत्री घे पाठवून दे, तू छत्री घेऊन ये मोठी पाठवून. पाठीचा पियुष पाठीचा. बोले आवडत्या गणपती बाप्पा तिथे चप्पल घाला माझी,
एकच छत्री आणलेली ना. मोरया. हातात घे आता.
परी घे. गणपती बाप्पा घेऊस तुझा. गणपती बाप्पा मोरया.
या पुढे झाला बंद कर.
हा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया. मोरया.
एकच दीदी, एकच झालं.
गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा.
मोरया. मोरया. मोरया.
कुलदेवतेसमोर गणपती बाप्पाची मूर्ती ठेवलेली आहे, बघू शकताय. आणि थोड्याच वेळात आपण ते आता मखरामध्ये घेणार आहोत. आता देव आपल्या कुलदेवतेची पूजा पण झालेली आहे. जय देव जय दुर्घटवारे तुझवीन संसारी अंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरणाचे वारी हरी पडलो आता सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निज दासा क्लेशापासून सोडी सोडी भवपाशा. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया.
पोटभर जेवा सर्वांनी या.
एकदाच घ्या, बरोबर सारखं सारखं घेऊ नका, आधीच कमी केलं.
नाही, तुम्ही पण बसा, तुम्ही पण निवेद घ्या.
मोदक कुठे गेलेस?
मी एका हातात घेऊ का दोघींच्या अर्ध अर्ध खाऊ?
तुला नदी तुला पाणी तुला चला देवाचं नैवेद्य आहे.
पाणी दिलंय काय काय माझे हा सुटलंय.
काकी रात्री किती वाजता बसलीस? मग काय डब्याला घेतलेस गाडी?
काय नाही घेतलेलं.
का उपाशी आलीस?
तर मित्रांनो आपला जेवणाची तयारी झालेली आहे आणि आज गणपती बाप्पाचा पहिला दिवस आहे. आज.
सगळं जागा आहे.
मी तो प्रसाद निवेद घेणार आहे.
काय?
यांना ताट वर दे.